मिरज स्वामी समर्थ कॉलनीमध्ये चोरी करण्याचा प्रयत्न सतर्क नागरिकांच्यामुळे चोर पळाले चोरटे सी सी टी व्ही कॅमेरात चित्रित मिरज शहरात गणपती विसर्जन मिरवणूक सुरू असतानाच दुसरीकडे शहरातील स्वामी समर्थ कॉलनीमध्ये चोर आले गणपती विसर्जन मिरवणूकमध्ये नागरिक आणि पोलीस असल्यामुळे आपल्याला चोरी करता येईल या उद्देशानं त्यांनी एका बंगल्यातील आणि कडी तोडण्यास सुरुवात केली दोन चोरट्यांपैकी एका चोरट्यानं वरील लाईट बंद केली मात्र त्यांना माहीत नव्हतं की त्या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरा आहे लाईट बंद झाल्यावर सी सी टी व्ही कॅमेरा हा ॲटोमॅटिक नाईट मोडवर गेला आणि तो सर्व चित्र सुरू होतं दरवाज्याचं कुलूप तोडल्याने दुसरे कुलूप तोडत असतानाच कोण तर त्या बंगल्याच्या शेजारी आल्याचं चोरट्यांना जाणवलं सतर्क नागरिकांच्या मुळे चोरटे त्या ठिकाणाहून पळून गेले चोरी करण्यासाठी आलेले चोरटे मात्र सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले नमस्कार माझं नाव राज खडे का काल आनंद चतुर्थीच्या चे दिवशी रात्रीच्या एक चाळीसच्या दरम्यान बोलवाड रोड स्वामीसमोरच्या कॉलनीमध्ये सातपुते यांच्या घरी चोरी झाली त्यावेळी ते घर बंद होते दरवाजा चोराने चोरट्याने तोडताना त्यांनी सेन्सर जो बसला होता ते वाजल्यामुळं ही मोठी आनर्द टळा आणि चोरी झालेली नाही त्याचप्रमाणे या भागात गुंटेवारी भाग असल्यामुळे पाच नंबर वाढात चोरीचं प्रमाण सारखं वाढलेलं आहे मागच्या वेळी या भागातून प सतरा तोही सोने चोरीला गेलेले होते त्यामुळे आता ऐन दिवाळी आणि दसऱ्याच्या सुद्धा चोरीचं प्रमाण वाढलेलं आहे तरी पोलीस प्रशासनाने या साईडला जरा पेट्रोलिंगच्या गाड्या वाढवणं गरजेचं आहे त्याचप्रमाणे इथले नागरिक दक्षता घेतात प्रत्येकाने सी सी टी व्ही आहेत आणि कालचा हा अनर्थ सी सी टी व्ही व सेन्सर बसवल्यामुळे टळलेला आहे पाच ते सहा लोक होते आणि मोठा काहीतरी अनर्थ होणार होता पण नागरिकांच्या सतर्कतेमुळे हा अनर्थ टळलेला आहे धन्यवाद